नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय शेवगा डाळ. त्यासाठी इथं मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला डाळ शिजत असतानाच यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हे डाळीमध्ये टोमॅटो घातल्यामुळं आपल्या डाळीची चव जी आहे ती अतिशय भन्नाट अशी लागते. आता आपण ही डाळ शिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथं आपल्याला शेवगा डाळ बनवण्यासाठी मी इथं अर्धा पाव शेवगा घेतलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा शेवगा लहान आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा ज्या पद्धतीने कापायचा आहे तुम्ही कापून घेऊ शकता. इथं आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण हा शेवगा छान असा उकडून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला शेवग्याच्या शेंगावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. एकदम ही साल अगदी आरामात निघते. साल काढण्यासाठी आपल्याला काही एक्स्ट्रा कष्ट नाही आहेत, फक्त असं मधनंही तोडायची आणि त्यानंतर अशी साल काढून घ्यायची. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही जी डाळ आहे अगदी घरगुती व कमी साहित्य वापरून आपण आज इथे बनवणार आहोत. फक्त तुम्हाला शेवग्याची शेंग मात्र लागेल. ज्यांना कुणाला शेवग्याची पातळ भाजी किंवा सुकी भाजी खायला आवडत नाही त्यांनी अशा प्रकारची डाळ शेवगा एकदा नक्की बनवून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शेवग्याची छान अशी फोडी करून झालेली आहेत आणि आपण यावरची साल पण जे जितकी शक्य आहे तितकी काढून घेतलेली आहे. कारण जास्त जर तुम्ही याची साल काढली तर याची या शेंगाची कारण तुम्ही जास्त जर याची साल काढली तर या शेंगाची चव नाही लागणार, त्यामुळे आपल्याला जास्ती साल नाही काढायची, थोडीफार अशी साल काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही शेंग दोन ते तीन पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी शेवगा स्वच्छ धुवून त्यामध्ये साधारण अर्धा तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. शेवग्याची शेंग उकडत असताना नेहमी यामध्ये मीठ टाकायचं, त्यामुळे शेवग्याची शेंगाची चव जी आहे ती अतिशय अप्रतिम लागते. हाताने थोडेसे मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे शेंग पंधरा ते वीस मिनिटं छान अशी मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान अशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. यातलं टोमॅटो जे आहे ते पण आपल्याला रवीने छान असं फोडून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ छान अशी फेटून घ्यायची आहे. इथे आपली डाळ फेटून झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला शेवगा पण छान असा उकडला गेलेला आहे. आता आपल्याला या शेवग्यामधलं पाणी जे आहे ते या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही डाळ कितपत पातळ किंवा घट्ट आवडत असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणी घालत असताना नेहमी ते उकळलेलंच पाणी घालायचं. यामध्ये मी उकळलेलं पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण दोन चमचे तेल घातलेलं आहे. इथे तुम्हाला तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करता येतं. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आपल्याला यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता आणि लसूण घालून घ्यायचा आहे. इथे लसूण घातल्यानंतर आपल्याला लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, डाळ शेवगा बनवण्यासाठी आपल्याला थोडासा लसूण जास्ती घालायचा. आता आपल्याला इथे तिखट घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. इथे मी एक लहान चमचा तिखट घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये ही शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. इथे आपल्याला डाळ घातल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेला शेवगा घालून घ्यायचा आहे. शेवगा घातल्यानंतर आपल्याला याला छान अशी मंद गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथे वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ही ही शेवगा डाळ तुम्ही मंद गॅसवर एक पाच मिनिटं छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची. मग ही डाळ बघा तुम्ही अतिशय खाण्यासाठी अशी भन्नाट लागते. इथे तुम्ही पाहू शकता मंद आचेवर आपण ही डाळ छान अशी उकळून घेतलेली आहे. इथं आपलं मस्त असं गरमागरम डाळ शेवगा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा डाळ शेवगा तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर छान असा मस्त कुस्करून पण खाऊ शकतो. अतिशय भन्नाट असा लागतो. इथे तुम्ही इथे तुम्ही पाहू शकता आपला डाळ शेवगा जास्ती घट्टही झालेला नाही आणि जास्ती पातळही झालेला नाही. एकदम असा परफेक्ट प्रमाणात हा डाळ शेवगा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा गरमागरम डाळ शेवगा काढून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.